नमस्कार शेतकरी बांधवांना. आजकालची पिढी बघा कशी आहे, शेताकडं लय दुर्लक्ष झाले या, सगळा कल व्यवसायाकडे आहे. बघा, असं म्हणून तर कसं चालायचं, सगळ्या नोकऱ्या करून शेती कोणी करायची? आज मी पण चालली बघा एक पेरूचा प्लॉट बघायला. तिथं आता मग तिथं गेल्यावर मी तुम्हाला माहिती सांगते बघा त्याची. मला काही एवढी माहिती नाही, पण त्यातल्या त्यात थोडी आहे. ती कट करून रोपांची व्यवस्थित काळजी घेते ती, ड्रीपद्वारे लिक्विड सोडून, ते पेरूला लिक्विड सोडलं की पेरू बारका असतो, ती साईज मोठी होती त्याची. मग ती मोठी साईज झाली की त्याला फॉर्म बांधणं, फॉर्म बांधलं की ते मग आतल्यात पेरू मोठा होतो वरनं पिशवी. मेन मुद्दा कसा आहे, त्या पेरूला डाग पडत नाही, क्लिअर पेरू येतो, कलरची गॅरंटी असते त्याच्यात. आणि आळी आळी पडते ना पेरूत, आळ्या होते त्या. आता वातावरण पण बघा पावसाचं झालंय, अशा आबाळाच्या वातावरणात त्या आळ्याचं प्रमाण होतं, त्यासाठी पण ती फॉर्म आपल्याला लय उपयोगी येते. शेतीचं माहीत करायला गेलं तर बरंच आहे, पण आपण जाणून घेतलं पाहिजे. या शेती करणं अवघड आहे म्हणल्यावर चालत नाही. पळून दाखवते बघा, या असा पेरू लागतोय मोठा, या असा फॉर्म बसवून मग ही अशी पिशवी, अजून पिशवी पण उघडना, ही अशी बांधावं लागते त्याला. ही असं दोन्ही साईडनं पिळं बांधून ही हा फांदीला बांधायची नाही, ह्या देठाला झाली पाहिजे पिशवीची गाठ. ही असा पेरूला फॉर्म लावणं म्हणायचं, शेवटी पेरूला कपडे घातली म्हणायचं. लावायचा इथं पेरूला बघून पण ही म्हणली कसं लावते ती कसं नाही. मी पण म्हणलं बाई फॉर्म लावायचं म्हणजे नेमकं काय, म्हणलं जाऊन बघून यावं व कशी लावते कशी नाही. मग तिनं आल्यावर मला सांगितलं हो की असं फॉर्म लावायचं, ही जिथं पेरू मोठा आहे तिथं फॉर्म लावायचा असा, आणि परत मग त्याला पिशवी बांधायची. हो बाई, पिशवी बांधायची, पिशवी बांधायची पण जरा अवघडच आहे. फॉर्म बसवाय काय लगेच येते, पण पिशवी बांधून निसटू द्यायची नाही आणि ती फांदीत गुंतवायची नाही अजून व्यवस्थित, आणि साईडची पानं फिरणं तोडून घ्यायची, कारण गाठ व्यवस्थित येते. हे असं हाय तिथं एक एकर बरं चांगला पेरू आहे.
त्या एकरासाठी त्यांनी चांगलं 1 लाख फॉर्म आणले तर आणि पिशव्या पण आणल्या. फळ येईल तसं लावायचं आणि मोठी बारीक साईज असती, साईजवर राहतं की कसं लावायचं कसं नाही. आता बघा इथं एक फॉर्म राहिलाय, अडचणीत आहे त्याचं पण लय अवघड आहे, गाठ बांधता येत नाही व्यवस्थित काय नाही. आणि तिनं आला म्हणजे फळ आल्यापासनं एक 40,000 फॉर्म लावले ते बघा. बघा सगळं झाडावर पांढरं शिपट दिसतं या बळंक्या बसली आणि ही इकडं ती बघ. आता गेली ती ना, मी म्हणलं मी तर लावून बघते मला जुळतंय का. पहिल्या झाडाला 2-3 झाडाला मला काय जुळलंच नाही, परत यायला लागलं. करल तसं आहे हो, लगी लगी तर कुठलं जुळतंय का. शेतातली कामं माणसाला वाटतंय सोपी, पण सोपी नसते ती, लय अवघड आहे. हो ही बसून बांधावं लागतं या, आणि त्यात फांदीला येऊन नाही जमत. हे असं बांधून हे आता पुढच्या झाडाला कुठं फॉर्म आहे बघा. ही एकदम बारीक साईज असल्यामुळे ही पूर्ण झाडाला काही हे केलं नाही. आता ह्याला लिक्विड सोडलं की ही फुगतोय पेरू, मग नंतर मोठा होतोय, त्याला फॉर्म लावून पिशव्या बांधायच्या. आता ह्याच्यात पिशवी पडली काय नको म्हणायला लागली काय ही बांधायला, फॉर्म पण पडलाय. तर ह्या झाडाला पण शेती करायची सोपी नाही, माणसाला वाटतंय शेती करावं. एक वेळेस नोकरी केलेली बरी, ह्याला किती कष्ट घ्यावं लागतं या. हाय का एक तर बांधल्या का किती.